shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 1 डिसेंबर, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत kartikamavsya. या अमावस्येचा प्रारंभ 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती 1 डिसेंबरला सकाळी 11:51 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही kartikamavsya 1 डिसेंबरला म्हणजेच उद्या साजरी करायची आहे. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. यामुळे या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासना जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. kartikamavsya ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येला shniamavsya असेही म्हटले जाते, कारण या अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी होत असल्यामुळे ही kartikamavsya shniamavsya म्हणून सुद्धा ओळखली जाईल. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, अमावस्या हा दिवस वाईट आहे. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी ज्या वाईट शक्ती असतात, जी नकारात्मकता असते, तर यांच्या लहरी इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या वाईट शक्तीचा प्रभाव हा घरातील लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती खास करून पडत असतो आणि म्हणून आपल्याला हा दिवस वाईट आहे असे वाटत असतं. परंतु खरं तर महिन्यातून एक दिवस म्हणजे अमावस्या ही येते आणि हा दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय, सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार कार्तिक अमावस्येला आपल्याला फक्त सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, प्रखर पितृदोषातून मुक्तता होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि अगदी तुम्हाला शक्य असेल तर हा दिवा तुम्ही सकाळी 9-9:30 वाजेपर्यंत लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
जर आपल्याला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात, नकारात्मकता असते आणि ते आपल्याबद्दल वाईट कसे होईल याचा ते सतत प्रयत्न करत असतात. आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे आणतात, आपलं कोणतंही काम पूर्ण होऊ देत नाही, आपल्या घराला ते नजरदोष लावत असतात. त्या शत्रूंमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, शत्रूंचा वारंवार त्रास होतो. तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा, नजरबाधा दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा दिवा लावल्याने घरातील प्रखर पितृदोषाचा त्रास हा देखील कमी होतो. अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावल्याने आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जर घराला, कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावं लागते. घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. उद्योग, व्यवसाय, नोकरीमध्ये वृद्धी होत नाही. घरातील मुलं भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही. घरातली मुलं सतत हट्टीपणा, चिडचिडेपणा करतात. घरात सतत वादविवाद, कलह होत असतो. तर यासारख्या अडचणी जर घरामध्ये असेल तर नक्कीच पितृदोष हा असू शकतो. तर हा पितृदोष दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. हे कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे आणि या गव्हाच्या कणकेचे तुम्हाला 2 दिवे तयार करायचे आहेत. यानंतर या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि मोहरीचं तेल जे आहे तर ते या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील घालू शकतात. जर मोहरीचं आणि तिळाचंही तेल तुमच्या घरात नसेल तर जे तुम्ही नेहमी पूजेमध्ये तेल वापरता तर ते तेल त्या दिव्यात घालायचं आणि थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत, नाहीतर तुम्ही थोडेसे काळे तीळसुद्धा टाकू शकता. यानंतर ना 2 प्लेट घ्यायच्या आहेत. त्या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला हे जे 2 दिवे आहेत तर हे ठेवायचे आहेत. यानंतर यातला एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, एक धूप घ्यायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे, दक्षिण दिशेला लावायचा आहे. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि पितरांची दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते. या दिशेला जर आपण हा दिवा लावला तर पित्र प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात.
तर आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेने लावायचा आहे, ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आणि तिथे हा एक धूप लावायचा आहे. हा धूप जो आहे तर तो सुद्धा पितरांना प्रसन्न करण्याचं काम करत असतं. यानंतर ना दोन्ही हात जोडून पितरांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे. नावं तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे, त्यांची क्षमा याचना करायची आहे. काही चुकलं असेल तर माफ करा असं सांगून असा एक दिवा त्यांना समर्पित म्हणून आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता दुसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि दुसरा दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे पिण्याचं पाणी तुम्ही ठेवता, मग माठ असेल, हंडा असेल, फिल्टर असेल, तर तिथे हा दिवा लावायचा आहे. आपल्या पितरांचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या माठाजवळ किंवा हंड्याजवळ असतो. तिथे दिवा लावल्याने ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यामुळे घरातील अनेक संकट, अडथळे हे देखील दूर होतात. तर तिथे हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता जर तुम्हाला कणकेचे दिवे बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण असे हे दिवे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये उद्या कार्तिक अमावस्येला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही उद्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. हा दिवा सुद्धा तुम्ही कणकेचा लावू शकतात किंवा मातीची पंती लावली तरीही चालेल, कारण या दिवशी आपले पितृ आपल्या घरी येतात आणि ते घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथे हा जर दिवा लावला तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि पितृदोषाचा त्रास हा दूर होतो. तर हे असे दिवे आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येला आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.